रुपाली चाकणकर यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्याविषयी केलेल्या असंवेदनशील आणि स्त्रीविरोधी वक्तव्याच्या निषेधात वंचित बहुजन महिला आघाडी मुंबईतर्फे काढण्यात आलेला निषेध मोर्चा राज्य सरकारनं पोलिसांच्या मदतीनं दडपल्यानं संतापाचा भडका उडालाय. या घटनेवरती अभिनेता व ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे नेते किरण माने यांनी सरकारवर तुफान हल्लाबोल करत सडेतोड भाषेत आपला रोष त्यांनी व्यक्त केला आहे. किरण माने म्हणालेत, स्त्रियांविरुद्ध वक्तव्याचा निषेध करण्यासाठी महिलांनी शांततेत मोर्चा काढला, पण राज्य सरकारनं तो पोलिसांच्या मदतीनं दाबून टाकला. हाच मोर्चा जर एखाद्या कबरीबद्दल, धर्मनिष्ठ वादाबद्दल किंवा नमाजच्या जागेबद्दल असता तर सरकार आणि पोलीस पायघड्या अंथरून स्वागत करत असतं. त्यांनी सरकारवरती फेसबुक पेजद्वारे हल्ला चढवलाय. बलात्कार, स्त्री सुरक्षा, शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी, पेपरफुटी, आरक्षण, मतचोरी हे विषय आंदोलनासाठी योग्य नाहीत का? की फक्त धर्म, जात आणि नफेखोरींचा विषय सरकारला प्रिय आहेत, असा सवालही माने यांनी विचारलाय. माने यांच्या वक्तव्यानं social मीडियावरती खळबळ उडाले. अनेकांनी त्यांच्या या भूमिकेचं समर्थन केलं असून सत्य बोलणाऱ्यांचा आवाज सरकारला नकोय अशी प्रतिक्रियाही उमटत आहे. दुसरीकडे महिला चळवळीतील कार्यकर्त्यांनी सरकारच्या दुहेरी भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत आंदोलन थांबवण्याच्या निर्णयाचा तीव्र निषेध नोंदवलाय. धर्माच्या नावावर आंदोलन करा, सरकार दंडवत घाले, पण स्त्रियांच्या सन्मानासाठी आवाज उठवा, सरकार दडपशाहीत उतरेल, असा सडेतोड संदेश किरण माने यांनी आपल्या फेसबुक पेजद्वारे दिला आहे.